धोबी नाभिक समाजाला आरक्षण, धोबी नाभिक समाजाला आरक्षण.
धोबी नाभिक समाजाला एस टी कॅटेगरीमध्ये घेतलंच पाहिजे. धोबी नाभिक समाजाला एस टी कॅटेगरीमध्ये
घेतलंच पाहिजे.
धोबी एस सी मध्ये घेतलंच.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा जय गोपाला, जय. तेवीस नऊ दोन हजार पंचवीस माननीय कलेक्टर साहेब मॅडम यांना आम्ही भेटण्यासाठी आलेलो, निवेदन देण्यासाठी. विषय धोबी व नाभिक समाजाचा. यांना खूप वर्षापासून अनेक अनेक सेंटर गव्हर्नमेंटमध्ये आले, अनेक गेले, अनेक पक्ष आले, अनेक पक्ष गेले. आमची मागणी अनेक वर्षापासून आहे, पण ती मागणी कुठल्याही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या याच्यातनं ज्या ज्या गव्हर्नमेंट आले त्यांनी कोणीही आमची मागणी पूर्ण केली नाही. तर आमची इतकीच मागणी आहे, धोबी समाज आणि नाभिक समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. ही आज धोबी समाज व नाभिक समाजाचे सगळे पदाधिकारी, जिल्ह्याचे व शहराचे पदाधिकारी मिळून आम्ही हे निवेदन द्यायला आलेलो आहे. तर कृपया करून सेंट्रल गव्हर्नमेंटनी या गोष्टीकडे लक्ष द्यावा, हीच आमची विनंती आहे.
तुम्हाला कशामध्ये आरक्षण पाहिजे ते सांगा ना.
एस सीमध्ये आम्हाला आरक्षण एस सीमध्ये पाहिले. ही आमची बाकी राज्यांमध्ये बऱ्यापैकी आम्हाला एस सीमध्ये आरक्षण मिळालेलं आहे. तेच महाराष्ट्रामध्ये पण आम्हाला धोबी व नाभिक समाजाला आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, हीच आमची गव्हर्नमेंटला मागणी आहे.
एकोणी एकोणीसशे पंच्याऐंशीच्या काळापासून राज्य केंद्र.
काय नाव आहे तुमचं?